तुम्ही पण त्यातल्या आहात का? जरी हळदीच्या पानांचं नाव घेतलं तरी ती चव तुमच्या जिभेवर रेंगाळत राहते. तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला हळदीच्या पानातले म्हणजे पातोळ्या करून दाखवणार आहे. पानं घेतली आहेत, हळदीची पानं घेतली आहे. ही गावची पानं आहेत, ह्याला वास खूप छान येतो गावच्या पानांना. त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलं आहे, इथे गूळ घेतलंय, खोबरं घेतलंय, हे बघा खोबरं घेतलंय, गूळ घेतलंय, वेलची घेतली आहे, मीठ आणि साखर दोन्ही एका ह्याच्यात घेतलंय. जरासं तूप आणि तेल घालणार आहे. आता इथे ना मी पाणी तापत ठेवते. हे बघा, पहिले पीठ काय करायचं, आपण जसं मोदकाला भागवून घेतो ना तसं पाणी भागून पीठ भागून घ्यायचं. आता मी एक सव्वा वाटी पाणी हे पीठ घेतलंय ना, तेवढं सव्वा वाटीत मी पाणी घेणार आहे. हे बघा, म्हणजे थोडंसं जास्त घेणार, लागलं तर वरून घालायचं. थोडंसं जास्त घेते आणि जर लागलं तर वरून त्या टाकायचं, कारण तांदळाचं कसं असतं, काही तांदूळ नवीन असतात, काही तांदूळ जुने असतात. मग त्या जुने असले तर जास्त पाणी लागतं आणि नवीन असतील तर कमी पाणी लागतं. मग थोडं जास्त तापवायचं आणि बाजूला काय ठेवायचं काढून. आता हे पाण्याला उकळी काढायला व्हायला देते. हे बघा, पाण्याला उकळी आली आहे. याच्यात ना थोडंसं पाणी काढून घेते यातलं, जर लागलं तर वरून घालायचं. काढून घेतलं. त्या पाण्यामध्ये मीठ आणि साखर घालायची. मीठ आणि साखर का घातली आहे तर ते वरचं आवरण असतं ना, ते जरा म्हणजे कसं होतं, त्याला पण टेस्ट येते. थोडंसं तेल घालायचं आणि थोडंसं तूप. हे बघा, थोडंसंच घालायचं. बघा, चांगली उकळी आली. आता हे पीठ घालायचं आणि असं ढवळून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा इकडे. हे बघा, म्हणजे लाटणीने पीठ ढवळायचं. लाटणीने पीठ ढवळल्यामुळे काय होतं की याच्यात गुठळ्या राहत नाही. हे बघा, थोडंसं पाणी घालते, सगळंच घातलं पाणी. हे बघा, गॅस बंद करते, गॅस बंद करते, इकडे हे ठेवते, कढई ठेवते आणि ते हे झाकून ठेवते. आता याच्यात मी ना चून करून जे लागणारे सारण आहे ना, ते सारण करून घेते.
त्याच्यामध्ये थोडंसं तूप घातलं, थोडंसं घालायचं तूप. त्यानंतर हे खोबरं घालायचं आणि ते आधी खोबरं भाजून घ्यायचं. आधी खोबरं भाजलं की काय होतं, नंतर गूळ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटत नाही. मग थोडंसं तूप घालायचं आणि आधी खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं हे भाजलंय म्हणजे पूर्णपणे नाही भाजायचं, अर्धवट भाजायचं, कारण त्यातलं पाणी सगळं जर सुकलं पाहिजे. आता हे घालायचं, गूळ घालायचं. हे गूळ मिक्स करून घेते. जोपर्यंत गूळ पूर्णपणे मिक्स होत नाही ना तोपर्यंत गॅस बारीक ठेवायचा, नाही तर करपणार. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर एक दोन फक्त त्याच्यात गुळाच्या गुठल्या आहेत, आता मोडून टाकायच्या त्या. हे गरम झालं ना की आपण विरघळून जाणार आणि कुठे गुठल्या राहिल्या नाही पाहिजे. हे बघा, हे वेलची घालून घेते. झालेलं आहे हे. आता हे पीठ आहे ना, हे पीठ मी मळून घेते पहिलं. हे साईडला करते. हे पीठ आहे ते पीठ मळून घेते. एक ग्लास घेतलाय, हे गरम आहे आणि टोपात थोडं पाणी घेतलंय. हे पीठ आहे ना असं ग्लासाने मळून घ्यायचं, असं मळून घेते सगळं पीठ मी. पीठ मळून झालंय. हे बघा, आता त्याच्यात तेल लावते. पीठ मळून झालेलं आहे. आता इथे मी पाणी ठेवले, टोपावर चाळणी ठेवली आहे. आता ही पानं आहेत, ही पानं आहेत ना खूप मोठी आहेत. काय करायचं, याच्यात मधून दोन तुकडे करायचे, असे मधोमध घ्यायचे. हे बघा, याचे मधून दोन तुकडे करायचे. हे बघा, हे पानांचे दोन दोन तुकडे करून घेतले आहेत. हे बघा, हे पान छोटं मक्क ठेवलंय. हे पान घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावायचं. तुम्ही पान लावलं तरी पण चालेल, पण तुम्ही तेल लावते. हे पीठ घ्यायचं, हातात घ्यायचं, हातात मळायचं चांगलं ते पीठ. आपण मोदकाचं कसं पारी हातात मळतो तसं मळायचं पीठ. आणि असं घ्यायचं आणि थापायचं, असं पातळ थापायचं असं. हे बघा, असं पातळ थापायचं. त्या कडा आहेत ना सगळ्या पातळ करून घ्यायच्या अशा हाताने, कुठे असं गॅप नाही राहिला पाहिजे. हे बघा, आणि हे चून भरायचं, मग मधोमध धरून भरायचं. हे बघ, एकसारखं भरायचं मध्ये, आणि असं धरून हे असं धरून दाबायचं असं. मी काढून दाखवते. हे बघा, हे असं दाबायचं, असं चेक करायचे पॅक बरोबर झालंय की नाही ते. हे बघा, असं चाळणीत ठेवून द्यायचं. हे बघा, हे आहे ना चांगलं हाताने मळून घ्यायचा आणि चिरा जातात नाही तर. आणि हे मधोमध घालायचं किंवा थोडंसं एका साईडला असं घातलं ना, थोडंसं एकदम सरकून नाही घालायचं. हे बघ, आणि हे जसं आपण करंजीचं तोंड कसं बंद करतो तसं तोंड त्याचं बंद करायचं, चाळणीत ठेवून द्यायचं. चांगले पॅक झालं पाहिजे ना, तर इथून ना हे सगळं हे इथून बाहेर येतं, पाणी सगळं बाहेर येतं. आता मी दुसरी करते, दुसरी एक पद्धत दाखवते. हे बघा, हे पान आहे ना, हे पानाचं अशी हे शिरा ना मोडून घ्यायची अशी. हे बघा, सोपी पद्धत. हे पानाची शिर हे करून टाकायची, हे पान मग हे असं ठेवायचं आणि पीठ मळून हे करून घ्यायचं, हातावर करून घ्यायचं चांगलं. आणि पानाची शीर असते ना ती हे करून टाकायची.
हे बघ, असं दंडगोल घ्याय करायचा, तर तेल लावायचं. हे बघा, थोडंसं हाताने दाबून घ्यायचं, तेल लावायचं आणि हे बघा असं थाप. आता याच्यात पुरण भरायचं. हे बघा, हे असं दाबून घ्यायचं. अजून एक करून दाखवते. हे बघा, पान उलटं करायचं. ही शीर असते ना, ती पहिले दाबून टाकायची हलक्या हलक्या हाताने. हे बघा, हलक्या हाताने दाबून टाकायचं, मग सरळ करायचं पान, कारण ते पान फाटतं नंतर. तेल लावायचं आणि असं लाटायचं. आहे हलक्या हाताने लाटायचं, दाब नाही काढायचा असं. हे बघा, आता सारण घ्यायचं. हे बघा, दाबून घ्यायचं. हे हाताने मळून घ्यायचं चांगलं. हे बघा, आता तेल लावायचं, दाबून घ्यायचं असं. कडेने लाटायचं, मध्ये मध्ये नुसतं मध्येच नाही लाटायचं, कडा पण व्यवस्थित आल्या पाहिजे त्याच्या. हे असं सोपं पडतं. आणि असं मध्ये घालायचं आहे. आणि पीठ चिकट असतं ना, थापताना हे होतं खूप, म्हणजे पटकन थापलं जात नाही ते, म्हणून ते लाटायचं असं करून. सोपी पद्धत आहे ही. आणि ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती सांगा. आणि पान जरा उघडून बघायचं असं, कुठे ओपन राहिलंय की नाही ते, असं उघडून बघायचं कुठे ओपन राहिलंय की नाही ते. आणि असं घालायचं. अजून दोन करणार मी उघडत ठेवते, आणि दोन करून घेते. हे बघा, आता मी ना हे उघडत ठेवते.
बघा, आणि आता हे उकडत ठेवते. आणि जेवढे राहिले आहेत ना आता सगळं मी तसेच करून घेणार आहे. चेक करते. बघा शिजले. आता मी हे ना काढून घेते त्या ताटामध्ये. आता ना हे ना मी काढून घेते एका ताटामध्ये. हे शिजलेत चांगले व्यवस्थित. हे बघा, आता ना ह्याच्यात पाणी ओतते आणि पाणी हाय ठेवते आणि मी हे बाकीचे राहिलेले आहेत ना ते शिजत ठेवते. हे बघा, पीठ राहिलं असेल ना, आपली पानं संपलेली असतील ना तर काय करायचं, हे बघा त्याच्यातले आता ना पान हलक्या हाताने काढून घ्यायचं हे पान, आणि हेच पान ह्याच पानाला परत लावायचं. तुम्हाला लावून दाखवते. हे बघा, पान घ्यायचं, त्या पानाला तेल किंवा पाणी लावायचं. काही लावा, आता त्याला तेल पहिले लावलेलं आहे, मी आता त्याला पाणी लावलं. पाणी व्यवस्थित ठेवायचं, अलगद काढायचं याचा. आणि हे बघा, आणि त्याच्या लाटणी फिरवायची अशी, म्हणजे ते एका लेवलला येतं. मी दोन तीन प्रकार दाखवले कसे करायचे. नुसते हाताने थापायचे, लाटून करायचे. आणि आता बघा, अर्ध हाताने केलं, अर्ध लाटणी फिरवली. मग ते आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करा. हे बघा, तेच पान घ्यायचं, पानं कमी असेल तर ही आयडिया करायची. हे बघा, आणि ठेवून द्यायचं. बघा, करून झालेलं आहे. हे बघा, मी आता तुम्हाला एक कट करून दाखवते. हे बघा, हे बघा, छान छानपैकी झालेलं आहे. आता हे मी इकडे उकडत ठेवले आहेत. आता हे उकडून दे. आणि तुम्ही असे करून बघा माझ्यासारखे. आणि गावची पानं त्यांना खूप वास छान, एवढा वास त्याचा घरभर पसरला आहे. गावची पानं असतात ना, त्याचा वास खूप मस्त पसरतो. हे बघा, मी केलेले पातोळे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.